आपण बोलतोय ना, तर आपल्या लाईव्ह तिकडे बाबू ॲड होणार. आता आपण पोस्ट करणार ना, तर तिकडे ॲड होणार ते. चल यूट्यूब, लवकर लवकर आपल्या सबस्क्रायबरपर्यंत पोहोचू आपल्या लाईव्ह. आपण लाईव्हवर आलो आहोत. बाबू, किती महिने झाले? 4-5 महिने झाले.
एक आला.
हा, एक जण आलेला आहे. तर आपण 4 महिन्यानंतर लाईव्हवर आलेलो आहोत आणि आपल्या सबस्क्रायबर आहेत, त्यांच्याशी आपण आता गप्पा मारणार आहोत. आहे ना शौर्य? हां, एक आमचा अजून एक आला बघा, बेडूक.
बेडूक.
आमच्या बेडूक आला बघा, बेडूक.
इकडे बस.
बेडूक. आमची सारवी. हाय करा सारवी. हां बाबा, हात दे. काय बोलायचं काका?
पडलं.
हां, मग नंतर काय बोलले काका?
बिको.
ओ, I love you.
I love you.
काय?
पप्पा, पूर्ण सांगा त्यांना.
हां.
I love you.
हां, I love you बोलली सारवी.
पूर्ण सांगा.
हां, पाच जण आहेत.
चुरतल.
Shirodkar.
पप्पा, पूर्ण सांगायला सगळं.
सारवी, तुझं पूर्ण नाव काय? सारवी दिनेश चिलोचल.
चुरतल.
पप्पा.
सारवी पूर्ण नाव बोलते. हा. मच्छी चावली.
तिला काल सांगा ना इकडे काय झालेलं.
हा, नको, त्यांना नाही सांगायचं आपण. चला या मंडळी, लवकर लवकर. कुठे गेले बाकीचे? कुठे गेले बाबू? मम्मा बोलवते. काय झालं बाबू? काय चावलं? मच्छर चावली सारवीला. मच्छर चावले आमच्या. बाप रे, सारवीला मच्छर चावली. त्याला बोल, तुम्ही लोक जेवले? बोल बाबू, बोल बोल. काय काय? हा, पाठी बसायचं सारीला, पाठी बसायचंय. चला या लवकर मंडळी. 2 तास झाले, सॉरी, 2 मिनिटं झाली. हां, चला बोला लवकर लवकर मंडळी. कुठे गेले?
मला पण
हा, शौर्य आहे ना. चारच लोक आहेत, बाकीचे कुठे गेले? सारवी दिनेश Shirodkar कल्लू.
चुरतल.
<laughs> तुला कोणी शिकवलं सारवी? पप्पानी? मम्मा?
मम्मा.
मम्माने शिकवलं. शौर्या, हा ये लवकर. मोबाईल हातात पकडलाय ना, त्याच्यामुळे जमत नाही. मोबाईल हलतोय सारखा. तर या लवकर मंडळी. बाकीचे कुठे गेले? कोण दिसत नाही आहेत. फक्त दोन जण लाईव्हवर. आता सात लोक आहेत. चला, सात लोक लाईव्हवर आलेत. चला बोला मंडळी लवकर लवकर. शौर्य येतोय, शौर्य येतोय. शौर्य पाणी प्यायला गेलाय. आवाज आला. हां बाबा, आता सात लोक आहेत, सात जण आलेत. दिसत नाही, त्यांची नावं दिसत नाही कोण कोण आहेत ते. चला, आहे आहे तर करा मंडळी, कमेंट करा. आपल्या लाईव्हला तुम्ही लाईक करा, आपल्या लाईव्हला लाईक करा.
मी मी.
हां, सारवी पण, तू पण, सारवी पण आली, सारवी पण आली आहे.
हा.
शौर्य, बोल ना.
जेवले सगळे?
शौर्य विचारतो, सर्व जेवले का?
अन्नम त्यांना.
अन्नम तिन्नावा. बाबू, त्यांना नाही कळणार तेलुगू. तेलुगू थोडे तेलुगू, मराठी. हां.
मी तू पल्ले.
हां, आता पाच जण आहेत. Welcome to live, remember to God. हा बाबू.
मी तू.
मी टू. हा, कसं पडला? कसं पडला?
गटरात.
पडला.
गपकन पडला.
हा.
हा, त्याला लागलं.
पल्ला.
हा.
No no.
पाठीला लागलं.
हा.
मग नंतर त्या काकाला उचललं, ते काय बोलले?
I love you.
I love you. <laughs> एक माणूस इथे आमच्या चाळीच्याकडे पडला ना, तर ते सारवीने बघितलं, तर ती ती ॲक्शन करून दाखवते. तो पडला, तो कसा उठला आणि उठता उठता तो काय बोलला आहे ना सारवी?
I love you.
हा, तिथे नको बाबू, तिथे नाही करायचं. चला बोला मंडळी, लवकर लवकर बोला. कोणी बोलत का नाहीये? आपलं लाईव्ह चालू आहे मंडळी, बोला. हा ये.
दादा ये.
हा दादा ये, दादा ये.
हा, बस बस.
हा हा
ए ए
बस.
हा, पप्पाला पकड देतो, पप्पाला पकड, पप्पाला पकड.
अरे बस. हा बस.
हा हा, असू दे ना शौर्य.
ये दादा.
हा, आपल्या लाईव्हला 2च लाईक आले आहेत, अजून जास्त लाईक करा मंडळी.
चल चल, आपण टीव्ही बघूया. चल टीव्ही टीव्ही.
आपला आयडी बूस्ट करा, कारण आपल्या आयडीला व्ह्यूज येत नाही आहेत. अगोदर आपल्या आयडीला भरपूर व्ह्यूज यायचे, 2-2 3-3 लाख व्ह्यूज यायचे प्रत्येक व्हिडिओला, पण आता व्ह्यूजच येत नाही आहेत.
नंतर परत बोलाय मम्मी, टीव्ही लाव, टीव्ही लाव.
एक 5,000 10,000 व्ह्यूज येतात आणि व्हिडिओ स्टॉप होत आहे.
पप्पा, मी टीव्ही बघतो.
नको बाबू, ते आवाज आहे ना बाबू, कॉपीराईट येईल बाबू. 2 मिनिट बाबू, 2 मिनिट राहिले बस, 2 मिनिट राहिली. बस 2 मिनिट राहिले. चला या मंडळी, कोणी मेसेज पण करत नाहीये.
सगळे लोकांनी जेवण केलं.
हा, शौर्य विचारतोय तुम्ही लोकांनी जेवण केला का? 10 लोक आले पण दिसत नाही कोण. या लवकर मंडळी, या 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 लवकर या. 10 लोक आहेत. हा, सारवी पण आले. सारवी थांब ना, किती हलवते सारवी. 11 लोक आले आहेत, बाकीचे कुठे गेले? बाकीचे कोण दिसत नाहीये. 12 11 जण झाले.
11.